देवडी तालुक्यातील सोनोरा ढोक येथे यावर्षी अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामध्ये शेतीचे व नाल्याकाठावरील घरांचे खूप नुकसान झाले होते. त्याकरिता खासदार रामदास तडस यांनी गावाचा दौरा करून पूरग्रस्त शेताची व नुकसानग्रस्त घरांची पाहणी करून आढावा घेतला होता. पाहणी करताना त्यांनी संबंधितांना शेतीचे व घरांचे पंचनामे करून त्वरित मदत जाहीर करायचे आश्वासन दिले होते. त्यानंतर तलाठी व कृषी अधिकाऱ्यांकडून तातडीने पंचनामे करण्यात आले व प्रशासनाद्वारे नुकसानग्रस्तांना मदत करायचे आश्वासन सुद्धा देण्यात आले होते.
सोनोरा ढोक येथे यावर्षी आलेल्या अतिवृष्टीमुळे पुरामुळे शेतीचे व नाल्याकाठच्या घरांचे खूप नुकसान झाले होते. खासदार साहेबांनी याबाबत स्वतः पाहणी केली होती आणि त्यानंतर संबंधितांना त्यांनी पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्यासाठी सांगितले होते. परंतु एवढ्या दिवसानंतरही एकाही शेतकऱ्याला कसल्याही स्वरूपात अजूनपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नाही. सर्वांना आशा होती की नुकसान भरपाई थोडी जरी प्रमाणात मिळाली तरी शेतकऱ्यांना थोडा तरी दिलासा मिळेल, कारण की मध्ये मुख्य पीक जे होतं पराठी आणि सोयाबीन, यावर्षी त्यांना चांगला बाजारभाव होता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पुरामुळे दोनही पीक हातून निघून गेले. नुकसान भरपाईही मिळाली नाही आणि पीकही हातून निघून गेले, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे सध्या. तर नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी हीच आमची सरकारकडे मागणी आहे.
यंदा खरीप हंगामातील पिकांना समाधानकारक बाजारभाव मिळाला, परंतु संपूर्ण खरीप पीक पाण्यात गेल्यामुळे आर्थिक व मानसिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी तर रब्बी पीक घेण्याकरिता थोडा दिलासा मिळेल अशी सर्वांना आशा होती. परंतु एवढा दिलासा दिल्यानंतरही एकाही शेतकऱ्यांना कसल्याही स्वरूपात मदत प्राप्त झाली नाही.
आमच्या सोनोरा गावामध्ये अतिवृष्टीच्या पुरामध्ये झालेल्या नुकसानीचा आमच्या जिल्ह्याचे खासदार रामदासजी तडस यांनी सर्वे केला होता आणि त्यामध्ये झालेल्या नदीकाठच्या सर्वत्र शेतकऱ्यांचे नुकसान पाहणी झाली व 100% असं नुकसान जाहीर करून त्वरित मदत करू असे आश्वासन दिले होते. करिता अजूनपर्यंत आम्हाला कुठली शासकीय मदत मिळाली नसून आम्ही एवढे दिवस झाले आणि आमच्या शेतीचे जे नुकसान झाले, आम्ही आर्थिक अडचणीत असून कुठल्याही मदतीस आम्हाला पात्र धरण्यात आलेले नसून पुन्हा रामदासजी तडस यांना विनवणी करतो की आमच्या शेतकऱ्यांना व तसेच गावालगतच्या घरामध्ये गेलेल्या पाण्याच्यामुळे नुकसान झालेल्या लोकांना आर्थिक मदत देण्यात यावी, हीच आमची शेवटची विनंती आहे.
सरकारकडून पूरग्रस्तांना तातडीने मदत जाहीर झाल्यानंतर सुद्धा मदतीचा हात गरजूपर्यंत अद्यापही पोहोचला नाही, असे पूरग्रस्तांनी 31 डिसेंबर शुक्रवार रोजी बोलून दाखविले. स्थानिक पातळीवरील प्रशासन शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यात असमर्थ ठरत आहे व नुकसान भरपाईबाबत कोणतीही ठोस माहिती अधिकाऱ्यांकडून दिली जात नाही. खासदार रामदास तडस यांनी पूरग्रस्त परिस्थितीचा राष्ट्रीय पाहणी दौरा करून शेतकऱ्यांची सहानुभूती तर फक्त मिळवली नव्हती ना, असे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
तडस साहेब आले होते, पूर पाहून गेले, छातीवर पाणी होतं, शेतात उभं होतो मी. त्यांनी सांगितलं 100% तुम्हाला आम्ही मदत देऊ बा, मदत द्यायला लायकच आहे बा. त्यांनी अजून दिलं नाही. आम्ही लेकराची वाट पाहत आहो, काय करावं कास्तकारानं.
अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.